ज्ञानेश्वर महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. विनायकं गुरुं नौमि साखरे नामशुभं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वन्दे भवबन्धविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसद्वचनामृतं च अद्वैतभावपटुताय कृतिरवश्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णमेव. श्रीरंगनाथ गुरुराज नमस्तुभ्यं. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदान्तविदं वरिष्ठम्.
या इच्छेने ब्रह्माची उपाधी जी माया तिच्यामध्ये क्षोभ होऊन क्रमाने आकाश, वायू, तेज, जल व पृथ्वी ही पंचमहाभूते उत्पन्न झाली.
निरुपाधिक ब्रह्मस्वरूपावरती आरोप, आणि तो आरोप म्हणा अध्यारोप म्हणा, तो अध्यारोप झाल्यानंतर या सृष्टीची उत्पत्ती कशी होते त्याचं आता सध्या चिंतन सुरू आहे. प्रथम काय आपलं निर्गुण निराकार ब्रह्म अर्थात निरुपाधिक ब्रह्म. त्याच्यानंतर काय होतं, हरिओम बंद. बंद.